त्या मॅडम लोक येतात आपल्या इथे, तुमच्यासोबत Reels बनवतात, पण ते परमिशन घेऊनच येतात. आणि नंतर मग त्यांच्या मिस्टरांना असे Video दाखवले, ते डायरेक्ट बोलतात डिलीट कर दादा, आता माझ्या नवऱ्याला आवडत नाही, माझा नवरा माझ्यासोबत भांडतो. या अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे आमच्या. आता मी एवढी मेहनत तर करतो व्हिडिओसाठी, माझ्या मिस्टरांचा पण वेळ जातो आणि त्यांचा पण वेळ जातो.
मग त्याच्यामध्ये नाही तर घरी गेल्यावर काय तो संजोग साला नुसता इकडे घे तिकडे टेक कर, हे ते असं करते, नंतर हे नको व्हायला.
हा भांडण झाले का लर्न बिन वगैरे झालं का तुमचं?
हा सगळं झालं. ऍक्च्युली आम्ही इथे आलेलो आहे Video बनवायला. नाही मॅडम बरोबर कुठे गेला मॅडम, कुठे गेल्या मॅडम? अरे मी एक पोस्ट टाकली होती की कोण आहे का माझ्यावर Video बनवणारी, तर खूप साऱ्या अशा मॅडमच्या कमेंट आल्या होत्या की दादा आम्ही आहोत आम्ही आहोत, बरोबर ना. तसं ज्या मॅडम पण आलेल्या आहेत इथे Video बनवायला, तर ह्यांना असं वाटलं की इंस्टाग्रामवरून आपण डायरेक्ट Reels बनवतो तसं होईल ना, असंच वाटलं ना. पण इथे कळते आता आपण अजून एक पण टेक झाला नाहीये, कारण सॉन्ग आठवायला लागतोय, सगळ्या गोष्टी लागतात अचानक आल्यामुळे. तर ह्या मॅडमचे जे आहेत ते शूटर आलेले आहेत. सुजल आपल्याबरोबर आज नाहीये, कारण सुजल फक्त संडेला अवेलेबल असतो, त्याचा कॉलेज चालू आहे. तर चला आपण शूट करायला घेऊ इथे आणि बघा तुम्ही पुढची Reels कशी झाली कशी नाही. मॅडम पण फुल टाकाटाकमध्ये ब्लॅक ब्लॅक घालून आलोय आम्ही मस्त एकदम, आणि तुम्हाला हा Video नक्की आवडेल. समजलं ना भाई? मी आता इथून चालतोय, तुला फक्त हा एवढा हे दाखवायचं आहे आता, समजेल ना तुला व्यवस्थित? कारण आपला शूटर नाहीये म्हणून भाऊला सांगायला लागतं, कारण भाऊ इंस्टाग्राम वरून Video बनवतो तर ते इझी जात आहे ना थोडं. ठीक आहे, हे बघ असा घेता घेता असा आहे हळूच, म्हणजे थोडा माझा फेस कव्हर. बस चेहऱ्यावर स्माईल, गाणं आठव जरा, का गाणं लावू? हा बस चाल चाल, रोशन हुआ तुला, तू निघून जा, तुला माझ्याकडे यायचं लगेच. हा हिला फ्रेम मधून काढून हा या इकडे जा
रोशन है ये जमीन आसमान सब इश्क के दम से, ढलते हैं दिन रात.
जा.
रोशन है ये जमीन आसमान सब इश्क के दम से, ढलते हैं दिन. रोशन है ये जमीन आसमान सब इश्क के दम से, ढलते हैं दिन रात इश्क के ही दम से.
आणि कॅमेराकडे नको बघू, माझ्याकडे बघायचं तुला.
गाणं नको लावू ना.
नको, माझ्याकडे बघ, हास स्टार्ट.
Three two one.
हा हम्म
Perfect.
हो आहे पाठीला एवढा फार मोबत नाही. हे बघ नखरे करत असा चल चल परत कम्फर्टेबल नव्हती जा.
तेल निकाल रही तू ऐसा नहीं.
बाबा बोलायला इझी आहे सगळ्या गोष्टी, फटाफट करा, समजलं का?
का?
आपल्याला काय Reels नाही बनवायची अशी फक्त वगैरे वाकडे करून. हा असं स्लो, हा स्लो किस, हा थोडं थोडी बॉडी पण तुला थोडीशी म्हणजे हात बीत व्यवस्थित हे करायचे आहेत. प्रतिभा जरा एकदा डेमो दे जरा. आता प्रतिभाचे बघा डेमो बघा.
खुशियों के बेशुमार बेहिसाब से सिक्के खनके, दिल की अब हर मुराद इश्क के ही दम से।
हा असं केलं जाईल, समजलं का? काय करतो, तुझं लक्ष कुठे आहे यार? What is दिस?
केलं चालू?
तुझं लक्षच नाही, तू गाण्याकडे लक्ष दे ना, तुझं लक्ष.
घाबरलात का तुम्ही?
हा हा प्रतिभा तू मजे घ्या,
घाबरले घाबरले. नॉर्मल यार, नॉर्मल.
तुला सांगायला नाही लागलं पाहिजे की आता बोल. हा माझ्याकडे बघ, हो हळू चाल,
खुशियों के बेशुमार बेहिसाब
माझ्या जवळ आहे का मी चल फिर थांब, गाणं बघ ना तू यार, काय यार.
अब हर मुराद
हा अभी देख ऐसा घुमेगी ना तो ऐसा हाथ है करा, वो हाथ ऐसा कर, हाँ हाँ घूम घूम, पकड़ ऐसा हाथ, हाँ चल चल,
से खनके, इश्क के ही दम से।
हा आणि असा क्लोज थोडा यायचा, एवढाच टेक पाहिजे नंतर.
खुशियों के बेहिसाब से सिक्के
फील करा गाणं. अरे बाई गाण्याची इच्छा.
हा सर ये
इश्क के ही
कशी कैसा कर रे यार,
हे बरोबर नाही केलं.
काय करते तू? लक्ष
मुराद इश्क के ही दम से।
इथे इथे का बघते तू?
अब हर मुराद इश्क के ही दम से।
फायनली आमचं Reels बनवून झालेलं आहे. काय वाटलं तुम्हाला दीपाली?
मला खूप छान वाटलं.
दीपाली मॅडम का दीप काय नाव काय
मी माझं माझं नाव दीपाली आहे.
दीप्स नाव का?
हा तर दीपाली मॅडम काय बोलताय तुम्ही, काय वाटलं तुम्हाला Video शूट करून?
मला खूप छान वाटलं. मला कधीपासून इच्छा होती Strongsanjog बरोबर काढायची Reels, पण आता ती इच्छा पूर्ण झाली फायनली.
पुढे या, आवाज नाही येणार. मला असं वाटलं की चल इंस्टाग्रामवर आपल्याला ते Video बनवतात कसं बनवणार असं, पण इथे आम्हाला हा
तसं हा तसं वाटलं मला. पण आता इथे येऊन कळालं की किती हार्ड आहे आणि खरंच हार्ड आहे हे खूप. मला तर हे जमतच ना, ते खूप वेळ लागला पण झाला.
ऍक्च्युली एक तास एक तास गेला असेल ना, एक दीड तास आमचा गेला इथे एका व्हिडिओसाठी.
हा
तीस चाळीस सेकंडचा Video असेल.
हा
आणि लास्ट टाइम पण असंच होतं की खूप साऱ्या मॅडम येतात आणि Video बनवतात आणि नंतर प्रॉब्लेम असा होतो की त्यांच्या हजबंड किंवा त्यांच्या घरच्यांना ते आवडत नाही आणि तोच Video मग डिलीट करायला सांगतात.
हा.
मग आता एवढी जी मेहनत दीड तासाची ती पूर्ण फुकट जाते. म्हणून Video काढायच्या अगोदर मी पहिलाच सांगतो सगळ्यांना की तुम्ही तुमच्या घरच्यांची परमिशन घ्या आणि नंतरच इथे Video काढायला या. मी या मॅडमला पण बोललो, अगोदरच्या पण बोललो, त्याच्या अगोदरच्या पण बोललो, त्याच्या अगोदरच्या पण बोललो, की सगळ्यांना, हा सगळ्या मॅडम लोकांना मी Video काढायच्या अगोदर बोलतो, पहिला तुमच्या घरी कोण हजबंड, तुमचा भाऊ, कोण वडील, आई असेल त्यांना सांगून इथे या, नाही तर असं नको की आमची एवढी मेहनत जाते ह्याच्यामुळे एवढा टाइम जातो आणि नंतर तो Video डिलीट करायला लागतो.
म्हणजे सगळ्या मॅडमला बोल. बरोबर.
त्याच्यामध्ये आमच्या प्रतिभाचा पण खूप मोठा हात आहे असं बघायला गेलं तर. प्रतिभा इथे अं, प्रतिभाचा पण खूप मोठा हात आहे, कारण प्रतिभा आज डायरेक्शन देत होती. मला खूप आवडलं की प्रतिभा आज यांना सांगत होती. ॲक्च्युली प्रतिभा अं, हे Video बनवतातच, आपले स्वतःचे इंडिव्हिज्युअल Video असतात ह्यांचे, पण ते Reels वर बनवतात है ना, त्याच्यामुळे थोडंसं इझी जातं, गाणं वगैरे असतं.
हा.
हा.
पण हा थोडा वेगळा होतो आणि प्रतिभाला जो आहे तो practice आहे या सगळ्या गोष्टींची, म्हणजे टेक टेक हे करायची आहे ना.
हा, बरोबर.
तर काय बोलतो प्रतिभा, काय तुझा एक्सपिरियन्स, तुला काय वाटलं मी आज ह्यांच्यावर Video बनवतोय?
काय?
अ, अ, जसं तू घरी असल्यावर Video बघते तेव्हा तुला थोडंसं वेगळं वाटतं आणि आता इथे समोरासमोर काय वाटतं तुला आता?
हम्म. म्हणजे समजतं ना बाई किती टाइम लागतो का एका Video साठी, मेहनत पण करते आणि किती टेक होतात ते पण कळतात. आणि ह्या म्हणजे असं आपण टेक टेक करतो त्याला एक्सप्रेशन पण तसे आले पाहिजे. पण ह्या मॅडमने देण्याचे प्रयत्न केलेत. बघूया आता लोकांच्या कमेंटवरून समजेल आपल्याला.
ते बघा कमेंट खूप सारे येतात की अरे अ, ती चांगली नव्हती, ही चांगली आहे, ती चांगली नव्हती.
हा.
तर चांगल्या दिसण्याच्या हिशोबाने आपण कोणाला घेत नाही, कारण आपण काही कुठले हिरो नाही आहेत
बरोबर.
हा.
पिक्चरचे. अजय देवगण मी स्वतःला म्हणजे थोडासा फॅन आहे म्हणून मी अ, थोडा अजय देवगणची स्टाईल मारतो, फॅन आहे म्हणून.
बरोबर.
पण असं नाही आहे की माझ्यासमोर कोण सु सुरेख मुलगी पाहिजे किंवा अशी दिसे. मला फक्त ॲक्टिंगशी मतलब आहे ह्या गोष्टीसाठी.
बरोबर.
काय आता प्रतिभा बरोबर तर मी कंटिन्यूज आहेच. जे तुमच्यावर जे Video बनवलेत ना ते मी अगोदर प्रतिभावर बनवून बसलो हे सगळे Video.
आपण
पण आता कसं थोडंसं नवीन चेंज अपडेट आलेत नवीन, त्याच्यामुळे आम्हाला नवीन नवीन Video बनवायला लागतात.
बरोबर.
आणि ह्यासाठी अ, मी खूप आभार मानेल प्रतिभाचं, कारण प्रतिभाने खरंच इथे खूप टाइम दिलेला आहे आम्हाला.
हा मग.
आणि प्रतिभाच्या ज्या मनात गोष्टी होत्या, बाई हे Video बनवतायत, तिथे काय करतायत काय नाही, घरी राहून जे विचार होते ते थोडेसे चेंज झालेत आता.
हा. बरोबर.
आता तुला कळलं ना प्रतिभा की बाबा Video बनवणं म्हणजे असं म्हणजे काय असं नसतं की काय झालंच पाहिजे किंवा कुठली गोष्ट.
बरोबर जे हा.
तू समोर आहे आता.
बरोबर.
आता ह्यांच्याबरोबर अ, पहिला पण होते, त्यांचे भाऊ होते त्यांच्यावर, ते त्याच्या अगोदर त्याचा नवरा होता.
हा.
तर अ, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात, थोडंसं उन्नीस बीस होतो.
बरोबर. पण ते कसं आहे, आपण अ, त्या मॅडम लोक येतात आपल्या इथे तुमच्यासोबत Reels बनवतात, पण ते परमिशन घेऊनच येतात आणि नंतर मग त्यांच्या मिस्टरांना असे Video दाखवले ते डायरेक्ट बोलतात डिलीट कर दादा, आता माझ्या नवऱ्याला आवडत नाही, माझा नवरा माझ्यासोबत भांडतो. या अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे आमच्या. आता मी एवढी मेहनत तर करतो Video साठी, माझ्या मिस्टरांचा पण वेळ जातो आणि त्यांचा पण वेळ जातो, बरोबर ना?
मग त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये मग अ, प्रतिभा पण बोलते की बघा या अशा गोष्टी होतात, मग तुम्ही का बनवता असं.
हा. मग मी हा मग असं राग येतो ना.
पण आपण परमिशन घेतो ना समोरच्याची, त्या हिशोबाने होतो.
हा.
ठीक आहे, चला आता हा Video तुम्हाला कसा वाटणार आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा.
छान वाटलं तुम्हाला काय आम्ही काय बोललो असेल चुकून माझ्या म्हणजे मी राग राग माझा होता ना, वा असं करा तसं करा.
हो हो. हा. हा, राग येतो Video नंतर राग येतो.
नाही नाही, मला नाही आलाय राग.
हा हा तेच, नाही तर घरी गेल्यावर काय तो संजोग साला नुसता इकडे घे तिकडे टेक कर, हे ते असं करते, नंतर हे नको व्हायला.
हा. नाही नाही. बरोबर.
हा आणि ताईंबरोबर त्यांच्या भरोसाचे माणसं पण आलेले आहेत, म्हणजे आजूबाजूचे कोण असतील ते उन्नीस वीस एक्स वाय झेड काय जे ताईंचे Video शूट करतात ते स्वतः होते, ताई काही एकटे आलेले नाही तिकडे.
हा.
हा Thanks to cam आपला जे कॅमेरा हँडलिंग केले, कॅमेरामॅन नाही बोलू शकत त्यांना, ज्यांनी कॅमेरा हँडलिंग केलं, ज्यांनी आपले Video काढलेत खूप छान असे, त्यांच्यासाठी पण खूप thanks.
बरोबर. कॅमेरामॅन.
ते समोर यायला दिसत नाहीये, म्हणजे समोर यायला बघत नाही. तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.